तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या झोपेच्या आणि उठण्याच्या ज्या काही वेळा आहेत त्या फिक्स असल्या पाहिजेत. बघा, आपल्या बॉडीचं एक घड्याळ आहे ज्याला सर्केडियन रिदम असं म्हणतात, ज्यामध्ये शरीराने ठरवलं असतं की आपल्याला कधी ऊर्जेची गरज आहे. स्पेशली जेव्हा दिवस असतो तेव्हा शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि जसा जसा अंधार होतो तसं बॉडीला रिलॅक्सेशनची गरज असते आणि झोपेची गरज असते. सो हे जे काही सर्केडियन रिदम आहे ते बॉडीने फिक्स केलेलं असतं. सो जर तुमच्या झोपण्याच्या आणि उठण्याच्या वेळा फिक्स असतील तर हे सर्केडियन रिदम व्यवस्थित चालतं आणि युजली तुम्हाला कुठले आजार किंवा कुठली लक्षणं शरीरामध्ये दिसत नाहीत. पण जर तुमच्या झोपण्याच्या किंवा उठण्याच्या वेळा खूप वेगळ्या वेगळ्या असतील, तुम्ही कधीही झोपत असाल, जसं कधी अकरा वाजता झोपताय, कधी बारा वाजता झोपताय, कधी दोन वाजता झोपताय आणि उठण्याच्या पण वेळा डिफरंट असतील, तुम्ही कुठल्याही वेळेला उठत असाल तर दहा तास झोप घेऊनही तुम्हाला दिवसभर थकवा जाणवू शकतो, चिडचिड होते, त्यानंतर डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो, पचनाचे विकार होऊ शकतात. आणि हे अनियमित उठण्याच्या किंवा झोपण्याच्या ज्या वेळा असतात त्या जर खूप काळापर्यंत चालत गेल्या तर मग झोपेचे विकार होऊ शकतात, हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होऊ शकतो, वजन वाढतं, असे आजारही होऊ शकतात. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की झोपेच्या आणि उठण्याच्या वेळा ज्या आहेत त्या फिक्स असल्या पाहिजेत. आणि त्यासोबत अजून ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की दररोज तुमची सात ते आठ तासाची झोप कंप्लीट झाली पाहिजे. आणि झोपण्याच्या आधी ॲटलिस्ट एक तास तुम्ही मोबाईल किंवा टी व्ही, ब्राईट स्क्रीन आहेत त्याला पाहणं अवॉइड केलं पाहिजे, कारण ह्यामुळे सुद्धा झोप डिस्टर्ब होते. आपला झोपेचा जो हॉर्मोन आहे ज्याला मेलॅटोनिन असं म्हणतात, सो मेलॅटोनिनची मात्रा कमी होते आणि झोप मग व्यवस्थित येत नाही. सो ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि झोपेच्या उठण्याच्या वेळासुद्धा एकच असल्या पाहिजेत, ह्याकडे सुद्धा लक्ष द्या.